आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
तार चोरांच्या मुसक्या आवळल्या, 2 लाखांचा मुद्देमाल जप्त. Dhule तालुका पोलिसांची मोठी कारवाई. Dhule तालुका पोलिसांनी इलेक्ट्रिक तार चोरीचा एक मोठा गुन्हा उघडकीस आणत धडाकेबाज कामगिरी केली आहे. तालुक्यातील जुनावणे शिवारात शेतातील विजेच्या खांबावरून 450 फूट ॲल्युमिनियमची तार चोरून नेल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आला होता. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक धनंजय पाटील आणि त्यांच्या पथकानं वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली तात्काळ तपासाची सूत्र हलवली. स्थानिक नागरिकांची सतर्कता आणि पोलिसांच्या तत्परतेमुळे आरोपींचा माग काढण्यात यश आले. पोलिसांनी मिळालेल्या माहितीच्या आधारे शिरूड गावातून 5 संशयितांना ताब्यात घेतले. त्यांची सखोल चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. आरोपींकडून चोरीला गेलेली 10,500 रुपये किमतीची तार आणि गुन्ह्यासाठी वापरलेली 2 लाख रुपयांची बोलेरो पिकअप गाडी असा एकूण 2,20,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणात आणखी साक्षीदारांचा शोध सुरू असून पुढील तपास पोलीस हवालदार मनोज शिरसाट करत आहेत. मुख्य संपादक जतीन बोरसे.
हां सर.
नमस्कार, मी PI Dhananjay Patil, Dhule taluka police station. तालुका पोलीस स्टेशनला गुन्हा 605/25 BNS कलम 303, 126(2) वगैरे दाखल होता. याच्यामध्ये MSCBची इलेक्ट्रिक वायर चोरीबद्दल तक्रार होती. याच्यामध्ये सुरुवातीला आम्ही एक आरोपी त्याच्यामधला रंगेहात पकडला. त्याच्यानंतर त्याने दिलेल्या माहितीवरून 4 आरोपी याच्यामध्ये निष्पन्न झाले. त्यांनी या संदर्भात जी गाडी वापरली होती बोलेरो पिकअप, ती पण जप्त केली. एक मोटरसायकल पल्सर आहे, ती पण जप्त केलेली आहे. असा एकंदर 2 लाखाच्या वर जवळपास गाडी सह माल तो जप्त करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये अजूनही आरोपी निष्पन्न होण्याची आम्हाला दाट शक्यता आहे. अजूनही चोऱ्या निष्पन्न होण्याची शक्यता आहे. याच्यात अधिक तपास चालू आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.